अखेर तो दिवस उजळला असून गद्दारी करून मिळवलेलं धनुष्यबाण हे Eknath Shinde यांच्या गटाच्या हातातून आता निसटणार आहे. धनुष्यबाण कोणाचा याची अंतिम सुनावणी आज Suprime court आत होणार आहे. Suprime court आनं सांगितलं की धनुष्यबाणाचा अंतिम निकालच आम्ही लावून टाकणार आहोत, मात्र हे सुनावणी चाळीस मिनिटाच्या पुढे जाणार नाही असा निर्णय सुद्धा कोर्टानं दिला. मात्र Eknath Shinde यांचे या निर्णयामुळे धाबेदान आणलेले आहेत. Eknath Shinde यांनी मध्यंतरी असा अर्ज Suprime court मध्ये केला होता की आम्हाला या सुनावणीची काहीही घाई नाही, तुम्ही दोन चार महिने ही सुनावणी पुढे जरी ढकलली तरी आम्हाला काहीच हरकत नाही. पण यावर न्यायाधीशांनी त्यांना फटकारला असून आता ही सुनावणी पुन्हा लांबणीवर जाणार नाही. त्यामुळं आज या विषयीची फायनल सुनावणी करून धनुष्यबाणाचा अंतिम निकाल दिला जाणार आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार जी पडद्याआडून जी माहिती आपल्यासमोर आली आहे त्यानुसार अमित शहा हे आठ दहा दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळेस त्यांनी बोलत असताना सांगितलं की आम्ही देशात आणि महाराष्ट्रात सुद्धा आता आम्हाला कुबड्यांचं राजकारण हे मान्य नाही. आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्हाला कुबड्यांची काहीही गरज नाही आणि आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार आणि Eknath Shinde या दोन कुबड्यांच्या आधारावर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत. मात्र आता Eknath Shinde यांची हवा काढून त्यांचा पक्ष पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन हा स्वतः भारतीय जनता पक्षानं आखल्याचं समोर येतंय आणि त्यामुळंच आता ऐन महानगरपालिकाच्या निवडणुकामध्ये Eknath Shinde यांना जर का शांत करायचा असेल तर त्यांचा धनुष्यबाण चिन्ह हा गोठवलाच पाहिजे असा निर्णय हा अमित शहा आणि संपूर्ण भारतीय जनता पक्षानं केल्याची खात्रीलायक बातमी आहे. त्यामुळं आता कोर्ट धनुष्यबाणाची अंतिम सुनावणी करणार असून हा धनुष्यबाण Eknath Shinde यांच्या गटाकडे जाणार नाही अशी माहिती समोर येते. ऐन महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय झाला तर Eknath Shinde यांचं अस्तित्व, त्यांच्या पक्षाचं अस्तित्व हे संपुष्टात येईल आणि त्यामुळं एक एक आमदार फोडायला आपल्याला सोपं होईल असा भारतीय जनता पक्षाचा पूर्णपणे प्लॅन आहे. त्यामुळं धनुष्यबाण हे चिन्ह Udhav Thackeray यांच्याकडे हे जाणार नाही, मात्र ते चिन्ह Eknath Shinde यांना भेटल्यामुळं त्यांचा राजकीय फायदा होतोय. त्यामुळं हा फायदा होऊ नये आणि भविष्यामध्ये Eknath Shinde यांच्या अडचणी जास्तीत जास्त वाढत जाऊन त्यांचे आमदार याला त्रासाला कंटाळून साहजिकच आपल्या पक्षात कसे येतील याचा गेम प्लॅन भारतीय जनता पक्षानं आखलाय आणि त्यातूनच धनुष्यबाण हा Eknath Shinde यांच्याकडे न जाता तो Udhav Thackeray आणि Eknath Shinde यांच्यापैकी कोणालाही जाणार नाही. त्यामुळं धनुष्यबाण गोठवला तर शिंदेना जबर दणका बसणार आहे.